त्या काका मला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन, तुमचा आवडता आर्यन. मित्रांनो, पल्ल्यावर लय ऊन लागतंय. आम्ही कुठं खेळायला गेलो, आम्हाला ताण लागली, आम्ही मागून पिता. मला ताण लागले पाणी द्या. कुठे पण तुम्हाला ताण लागले तुम्ही पण पाणी मागून पिताव की. मित्रांनो, काकांनो, आत्यांनो, पक्षाला मागता येते का हो? चिमण्या, कावडे, पोपट, कबूतर अशा अनेक पक्षी त्यांना पाणी येता मागता येत नाही, ला येता मागता येत नाही. मित्रांनो, त्याला समार का नाही, थोडं तरी पाणी ठेवत जा हो. ते पितून येऊन थोडं पण चारा फिरत ठेवायचं हो. चालेल, चारा खातील, पाणी पितील, माणसं त्याला जीवाला गार गार वाटल. आपल्याला लेकराला लागली त्याला देता पाणी देता, तसं पक्षाला पण ना द्यावं. तुम्हाला लय आशीर्वाद लागल हो. मी हात जोडून विनंती करतो, प्लीज प्लीज पक्षाला पाणी मला लय देव आशीर्वाद दे. तुमच्या लेकरांचं लय चांगलं होईल. क- कधी तुम्हाला देव का कमी पडू देत नाही. तुम्ही पक्षासारखे करा, देव तुमच्यासाठी करेल, नक्कीच करणार. आत्या, अय आत्या, पक्षाला पाणी दे आत्या. काका तू पण देव. काका तुझं लय चांगलं होईल र. पक्षाला चांगला पाणी जर दिला असेल, त्यासोबत झाड असेल, त्या झाडावर पाणी ठेवायचं, अन्न ठेवायचं, तांदूळ, ज्वारी असं धान्य असतात ते थोडेस ठेवायचं. पक्षी बराबर खाऊन जात. लय ऊन आहे हो काका. पक्षाचा जीव कसं असेल, लय त्यांना ताण लागतो हो. तुम्ही ठेवा पाणी, मी असंच करतो. मी पाणी देणार, अन्न देणार. माझं कधी चुकलं असेल मला माफ करावं. कधी शब्द मला येत नाही हो, चुकतंय, माफ करावं. जाऊ का काका, थोडेस खेळतो की पण असतं. आमच्या म- म्हशीला पाणी पाजतो, त्याला पण ताण लागले असेल, ते बोलत नाही की त्याला मनाला ठेव असेल पाणी ठेवायचं. Bye bye. माझ्या व्हिडिओला लाईक करा.